नमस्कार, Deshonnati संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोचलाय. मागच्या 3 निवडणुकांच्या तुलनेत यावेळी तिथे आम आदमी पक्षाला मोठ्या आव्हानाला सामोरे जावं लागतंय. त्यातच काँग्रेसची निवडणूक रिंगणातील उपस्थिती केजरीवालांसाठी डोकेदुखी ठरू पाहत आहे. काँग्रेसचे स्थानिक नेते इथे भाजपाला हरवण्यापेक्षा केजरीवालांना धडा शिकवण्याच्या इरेला पेटले आहे. कदाचित काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाला त्यांची ही भूमिका मान्य नसेल, परंतु हरियाणाप्रमाणेच इथेही स्थानिक नेत्यांचा दबाव पक्ष नेतृत्वावर भारी पडलेला असू शकतो. काँग्रेस रिंगणात कायम राहिल्यामुळे केजरीवाल बरेच अस्वस्थ झाले आहेत. त्यामुळेच त्यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना, काँग्रेसच्या मतदारांना काँग्रेसऐवजी आम आदमी पक्षाला साथ देण्याचे थेट आवाहन केले आहे. काँग्रेसला मत म्हणजे अप्रत्यक्षपणे भाजपाला मत असे त्यांचे म्हणणे आहे आणि प्राप्त परिस्थितीत त्यात तथ्य देखील आहे. खरे तर केजरीवालांचा हा तर्क प्रातिनिधिक स्वरूपाचा म्हणता येईल. काँग्रेसचा प्रत्येक सहयोगी प्रादेशिक पक्ष अशा स्वरूपाची मांडणी करू शकतो, परंतु या सगळ्या सहकाऱ्यांची मर्जी राखायची तर काँग्रेसने लढायचे कुठे आणि उभे राहायचे कसे? विरोधकांच्या India आघाडीचे नेतृत्व काँग्रेसकडे आहे. खऱ्या अर्थाने राष्ट्रीय म्हणता येईल असा काँग्रेस हा एकच पक्ष त्या आघाडीत आहे. जवळपास प्रत्येक राज्यात काँग्रेसचे कमी अधिक प्रमाणात अस्तित्व आहेच. काही राज्यांमध्ये हा पक्ष सत्तेतही आहे. अशा पक्षाला इनमिन 1.5 राज्यात अस्तित्व असलेला केजरीवालांचा पक्ष काँग्रेसला मत म्हणजे भाजपाला मत या शब्दात सुनावत असेल तर हा काँग्रेसच्या इभ्रतीवरच घाला म्हणायला हवा. काल परवा राजकारणात उतरलेले केजरीवाल 140 वर्षांचा इतिहास असलेल्या काँग्रेसला असे अपमानित कसे काय करू शकतात? निवडणुकीचे गणिते घडतात, बिघडतात, परंतु पक्षाचे अस्तित्व, पक्षाची प्रतिष्ठा, पक्षाचा स्वाभिमान कायमस्वरूपी असतो. काँग्रेसच्या या प्रतिष्ठेवरच केजरीवाल घाव घालू पाहत असतील तर दिल्ली प्रदेश काँग्रेसचे नेते योग्य तेच करीत आहेत असंच म्हणावं लागेल. अशाच राजकीय घडामोडी व अपडेटसोबत पुन्हा भेटूया Deshonnati संपादकीयमध्ये. बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.